बातमी मनोज जरांगे यांच्या संदर्भात मनोज जरांगे चोवीस तासांसाठी डॉक्टरांच्या निगराणीखाली असणार आहेत बीडमधील खासगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहे बीडमध्ये मेळाव्या दरम्यान जरांगीची प्रकृती खालावली होती त्यांना चक्कर आली होती सध्या जरांगींची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळते मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील चोवीस तासांसाठी डॉक्टरांच्या निगराणीखाली असणार आहेत बीडमधील झालेल्या मेळाव्या दरम्यान जरांगे प्रकृती खालावली आणि त्यांना खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आमच्या हॉस्पिटलला मेडिकल हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं त्यावेळेस त्यांचा बीपी जो आहे तो कमी झाला होता जवळपास शंभरच्या आसपास त्यांचा बीपी होता त्याच्यामुळंच त्यांना आशेतपणाने चेक करीत होती एमर्जन्सीमध्ये आम्ही त्यांना काही सलाईन आणि इंजेक्शन दिले आहेत तर सध्याला तरी त्यांचा बी पी नॉर्मल झाला आहे एकशे वीस आणि प्रकृती स्थिर आहे तरी सर्वांना सांगायचं आहे की त्यांची प्रकृती स्थिर आहे त्यामुळे काळजी करण्यासारखं नाही आहे आणि त्यांना आम्ही सध्याला ऑब्झर्वेशनसाठी एक चोवीस घंटे ॲडमिट ठेवणार आहोत आणि बाकीची जशी काही प्रगती होईल तब्येतीमध्ये ते आम्ही तुम्हाला कळू या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन आपल्या सोबत जोडले गेले आहेत आमिर मनोज दरांगे यांची सध्या प्रकृती कशी आहे नक्कीच जाणवी जर आपण बघितलं तर काल मनोज दरांगे पाटील यांनी बीड बैठकीत बैठक या बैठकीत मराठा समाजाचे इंजिनियर असो डॉक्टर वकील

एकदम बिघडली मग त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं डॉक्टरांनी उशिरा तपास करून आपल्याला बोलले की त्यांना चोवीस तासात डॉक्टरच्या ऑब्झर्वेशन मध्ये ठेवावं लागेल ठीक आहे पण त्यांना चोवीस तासात डॉक्टरच्या ऑब्झर्व मध्ये ऑब्झर्वेशन मध्ये राहावं लागेल असं त्या डॉक्टरांनी रात्री आपल्याला साडेबारा वाजता म्हणले मनोज जरांगे पाटील सध्या त्याच दवाखान्यात आहेत सविस्तर माहितीसाठी